तर जय श्रीराम मित्रांनो, तुमच्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझं नाव Jaydip patil आणि आज म्हणजे आपण फवारा मारायला जाणार आहे काही आपलं बघू आज काय होतं ते. तर व्हिडिओ व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर मित्रांनो, आपण आता शेतामध्ये पोहोचलेलो आहे. आता म्हणजे मी म्हणजे डायरेक्ट गहू पेरला होता आणि त्यानंतर डायरेक्ट काही व्हिडिओज बनवला आणि गहू पेरला गेल्यानंतर आणि म्हणजे एक डायरेक्ट एक महिना होऊन गेला का तीन पाणी भरले गेलेत आपल्याला. म्हणजे तीन पाणी भरेपर्यंत आपण एक पण व्हिडिओ बनवलेला नाही आहे शेता म्हणजे म्हणजे गहूचा एक बी व्हिडिओ बनवला नाही शेतामधला. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा. आणि काय सर्व कसे आहेत, मजेमध्ये आहेत. तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आज आपण तणनाशक फवारणी करणार आहे. तुम्ही तर पाहू शकता आपला गहू आहे इकडे सर्व. आता तणनाशक अर्धा वाजून तिकडे मारलं गेलेलं आहे आपल्याला. आणि इकडे आपण कोथमीर वगैरे काही लसूण वगैरे मुळा वगैरे लावलेलं आहे इथं. इथं पण आता गवत झालं, इथं थोडंसं ओलं आहे. काल का परवा आपण पाणी भरलं होतं त्यामुळे आता ओलं आहे, नाही तर आपण आता निंदून घेतलं असतं, म्हणजे गवत काढून घेतलं असतं हे सर्व. तर मित्रांनो, मोटर चालू करायच्या आधी ना आपलं म्हणजे इथं पाणी गळत होतं म्हणून बाबांना ते सांगत होते पाणी गळतंय. तर बघू आता इथं आपण बुच्चन तर लावलेलं होतं पहिले आधी. तर बघू आता पाणी गळतंय म्हणे, तरी पण बघू आता मोटर चालू करू. तिकडे अजून आपलं हे जे तिकडे दगड आहे का नाही ते बघून घेऊ. तर आता इकडे आला मी तर दगड वगैरे जे ते व्यवस्थित रचलेले आहेत. आणि वॉल पण जो आपला चालू आहे. आता मोटर वगैरे चालू करून बघू तिथं पाणी गळतं का नाही. तर जेव्हा आता मोटर चालू वगैरे करू. तर मित्रांनो, फायनली आपली जी मोटर वगैरे ती चालू झालेली आहे. आता बघतो तिकडे जाऊन पाणी गळतंय का नाही. तर फायनली आपल्या इथं काही पाणी वगैरे गळत नाही, फक्त इथून गळतंय. तुम्हाला दिसत असेल पाणी वगैरे गळतंय तर. तर आता जातो मी शेतामध्ये, मोटर वगैरे टाकी भरली गेली का बंद करून दे. तर मित्रांनो, आता मी शेतामध्ये पोहोचून गेलेलो आहे आणि आपली जी मोटर ती चालूच राहून गेली होती, बंद करायची आठवण जी पडून गेली होती मला. आणि आता आपली ही विहीर आहे, पण हिच्यामध्ये आपण सर्व कचरा टाकून दिलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता गवत निघतं तिथेच टाकून देतो, म्हणजे पाणी राहतं हिला पण लवकर आटली जाते. त्यामुळे आपण तिकडच्या विहिरीचं पाणी चालू केलं होतं. आता करू आपण फवारा मारायला सुरुवात. फवारा मारायच्या आधी आजीने आपल्याला केळं दिलं होतं, आता केळं वगैरे खाऊन घेऊ. घर घरचीच केळं आहे आपल्यावाले. तर आता खाऊन वगैरे घेऊ, करू कामाला आपली सुरुवात. तर मित्रांनो, आपण पहिली तर तणनाशक मारलं होतं, इथं पाहू शकता तुम्ही गवतने एकदम मान टाकून दिलेली आहे. आता आपण इथं मारून घेऊ तणनाशक. जरा बघ कॅमेरा पकड, करू आता आपण हे मारायला सुरुवात तणनाशक. जय बालाजी मार.
तर इथं आपलं जे बांधा होती तुम्ही इकडे पाहू शकता. आपलं जे धुरा आहे म्हणजे जो गहूचा धुरा पट राहतो त्यामध्ये जे जास्ती तण आहे तुम्ही इथं पाहू शकता. इथं तुम्हाला दिसतच असेल कॅमेऱ्यामध्ये म्हणजे मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये. आणि म्हणजे जास्ती तण तिथंच आहे, मध्ये जास्त काही इतकं तण नाही आहे. फक्त आपल्याला मेन जास्ती धुरावरती मारायचं आहे तणनाशक. तर मित्रांनो आम्ही घरी वगैरे पोचून गेलेलो आहे, पंप वगैरे सर्व ठेवून दिलेला आहे. इथं भाऊ जे पेट्रोल काढतोय गाडीमधून, त्याच्यामधून जे पेट्रोल उडून जातं. आणि आपले डबे वगैरे ते ठेवले, ट्रॅक्टर वगैरे इथं लावलेलं आहे. आणि मशीनचे दोघी दोघी मशीन बी इथे घरीच येत आज आपल्याला. काही काम वगैरे नव्हतं, म्हटलं तणनाशक वगैरे फवारा मारून देऊ. आणि आपला जो पंप आहे तो बी इथं ठेवला गेलेला आहे गोडाऊनमध्ये. आणि सकाळची जी आंघोळ केली नव्हती आणि त्यामुळे म्हटलं चला आता आंघोळ वगैरे करून घेऊ. तर भेटू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर राम राम मित्रांनो.